वाडा तालुक्यातील उसर ग्रामपंचायत हद्दीतील प्रदूषणकारी कंपन्यांनी प्रदूषण मंडळाचे नियम बसवले धाब्यावर. अशा प्रदूषणकारी कंपन्यांना कोण पाठीशी घालतोय असा सवाल स्थानिक लोकप्रतिनिधींनी केला आहे. वाडा तालुक्यात टायर उचलवणाऱ्या अनेक कंपन्या आहेत. या कंपन्या प्रदूषण मंडळाचे नियम धाब्यावर बसून मोठ्या प्रमाणात प्रदूषण करत आहेत. यातच उसर ग्रामच्या हद्दीत अशा अनेक कंपन्या आहेत व याच कंपन्या गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात प्रदूषण करत आहेत आणि याचा नाहक त्रास इथे आजूबाजूला असलेल्या स्थानिक शेतकऱ्यांना होत आहे. या कंपन्यातून निघणाऱ्या कार्बन डायऑक्साईडमुळे येथील आजूबाजूची हवा प्रदूषित झाली आहे, परंतु या कंपन्यातून निघणाऱ्या सांडपाण्यामुळे शेतीचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे व अशाच कंपन्यांच्या विरोधात आता स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन आक्रमक झाले आहे. त्यांनी या कंपन्या बंद करण्याचा ग्रामसभेत ठराव घेतला असून या कंपन्या लवकरात लवकर बंद झाल्या नाही तर आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे.
आपल्या परिसरामध्ये टायर कंपन्या भरपूर आहेत आणि त्यांचा त्रास या सर्व गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना होतोय. शेतकऱ्यांची शेती सुद्धा नापीक व्हायला लागली आहे. अशा वारंवार तक्रारी आपल्या परिसरातील शेतकऱ्यांच्या येत आहेत. आपण एक ग्रामपंचायतचं आणि गावाचा पहिला पदाधिकारी म्हणून आपण त्याच्यावर आतापर्यंत कुठल्या कारवाया केलेल्या आहेत?
गावातील शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी आहेत त्या सतत तक्रारी येत असल्याने आम्ही जेव्हा मासिक सभेमध्ये चर्चा केली, त्यानंतर आम्ही स्वतः फील्डवर जाऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर आम्हाला असे निदर्शनास आले की शेतकऱ्यांचे खूप नुकसान होत आहे आणि जे रासायनिक सांडपाणी आहे ते शेतामध्ये जाऊन शेतीचे पूर्ण नुकसान होत असून कुठल्याही प्रकारचे जे आपल्याला मिळणारं अन्न आहे ते भेटत नाही. त्यानंतर आम्ही वारंवार अशा प्रकारच्या कंपनीला पत्रव्यवहार केले. त्यानंतर तिकडनं कुठलाही रिस्पॉन्स मिळाला नाही आणि त्यानंतर आम्ही MPCBला व तहसीलदारांना पत्रव्यवहार केले, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारे कारवाई केली नसून आम्ही पुन्हा पुन्हा पत्रव्यवहार केले. त्यानंतर आता संतप्त शेतकरी आणि आम्ही सुद्धा
कारवाया केलेल्या आहेत किंवा त्यांना नोटीस काढलेल्या आहेत, त्या कधीपासून केलेल्या आहेत आणि कशा प्रकारे केलेल्या आहेत?
6 डिसेंबर 2022ला आपण MPCB व तहसीलदार साहेबांना आपण प्रथम पत्रव्यवहार केला. त्यानंतर त्यांनी कोणत्याही प्रकारे कारवाई केली नाही. त्यानंतर आपण 28 एप्रिल 2023ला पुन्हा आणि त्यानंतर 3 ऑक्टोबर 2023ला आपण पत्रव्यवहार केला, परंतु प्रशासनाने कोणतीही कारवाई केली नाही आणि जे कारखानदार आहेत ते शेतकऱ्यांना दमदाटी करतात.
पासून आपण प्रयत्न चालू आहे, तर मग कारवाई का होत नाही?
कारखाने मालकांसोबत प्रशासकीय अधिकारी व स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचे संबंध असू शकतात, म्हणून कारवाई
यापुढची तुमची काय भूमिका असेल?
जर येत्या 7 दिवसामध्ये प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही तर आम्ही पूर्ण कमिटी आणि शेतकरी उपोषणाला बसू.
मागील 2 वर्षापासून आपण पाठपुरावा करत आहात, तरी अजून तुम्हाला यश का येत नाही?
कारखान्याचे मालक आणि प्रशासकीय अधिकारी तसेच इथले स्थानिक कार्यकर्ते यांचे साटेलोटे काहीतरी असू शकतात. त्या प्रकारची कारवाई होत नाही किंवा कारवाई दिरंगाई होते असं आता आम्हाला वाटतंय.